नमस्कार किसान भाइयो, नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर आपला आज कलिंगडचं जे रोप आहे आज आपण लागवड करून घेणार आहोत. इथून पाहू शकता रोप रोपची क्वालिटी आणि ट्रेवरसुद्धा पाहू शकता तुम्ही. आपण जी रोप मागविलेलं आहे ते कोणत्या व्हेरायटीचं आहे हे पाहू शकता तुम्ही. मेलोडी व्हरायटीची आपण रोपांची आज लागवड करणार आहोत. आणि रोपसुद्धा तुम्ही पाहू शकता की रोप कसल्या क्वालिटीमध्ये आपल्याला भेटलेलं आहे. रोप जास्त मोठा पण राहू नये आणि खूप लहान पण राहू नये, असल्या कंडिशनमध्ये रोप राहावं लागवड करण्यासाठी. आणि आपल्याला आता ह्याला मागून दोन दिवस झालेले आहेत. दोन दिवसामध्ये आपलं वातावरण पण हे रसाट झालेलं आहे. आणि इथं असताना तिनं एक पान जे आहे ही नवीन दोन दिवसामध्ये ही नवीन फुटवा करून हे नवीन पान निघालेलं आहे. याला आपण कोणतीही फवारणी किंवा औषध टाकलेलं नाही इथं आणल्यावर. आणि आता ही जी आज आपण लागवड करून घेणार आहोत, <clears throat> जवळपास आपण अठरा ते वीस हजार कलिंगडचं रोप जे आहे मागून घेतलेलं आहे, इथून पाहू शकता. आणि आणखीन रोप कमी पडेल असं वाटत आहे. नंतरच्या टर्ममध्ये आपण ते कमी पडले, जेवढं कमी पडेल तेवढा आपण रोप मागून घेणार आहोत. आता हे इथं का बरं ठेवून घेतलं, कारण की पेरू बागेमध्ये झाडं मोठे असल्यामुळे सावली जास्त असते, म्हणून सावलीमध्ये कधी बी रोप आणून घेतल्यानंतर कलिंगडचं कोणताही रोप असू द्या, सावलीमध्ये झाडाखाली ठेवून घ्यावे. आणि दोन वेळेस पाणी मारता मारावं लागेल ह्या रोपला, म्हणून आपण इथं आपण हे रोप ठेवून घेतलेलं आहे. इथं बाजूला शेततळा आहे आपला, आणि आपण शेततळ्यामधून एक नळी काढलेली आहे. कंटिन्यू त्या नळीला पाणी चालू असतो, म्हणून हे इथं जवळ आपण रोप ठेवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ही नळी, ही नळी आहे. ह्या नळीला चोवीस तास पाणी असतो चालू. आणि ह्याला आपण रोपाला डायरेक्ट पाणी असं मारता येत नाही, म्हणून आपण असलं एक कोराजनच्या बाटलीचा एक हे झरणा तयार केलेला आहे. हिला लहान लहान खाली छिद्र मारून घेतलेले आहेत. हे तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीने काम करतो. हिला असं लावून घेतल्यानंतर हे फक्त चालू करायचं. हे पाहू शकता समोर, एक झरण्याचं काम करतो. अशा पद्धतीने जर रोपाला पाणी नाही तर डायरेक्ट आपण जर पाणी मारलो नळी चालू करून तर हे कोकोपीट राहतं मध्ये. पाणी डायरेक्ट पडल्यानंतर काय होतं, हे सगळंच वाहून जातं मधून, झाडाचे मुळे जे आहेत ते उघडे पडतात. म्हणून असल्या प्रकारे एक झरणा तयार करून घेणे खूप गरजेचं आहे रोपाला पाणी मारण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कलिंगडची लागवड चालू करणार आहोत आणि ज्या दिवशी आपल्याला लागवड करायचं आहे त्या दिवशी अशा पद्धतीने लागवड करण्याच्या अगोदर एकदा भिजून घ्यावे, जेणेकरून आपल्याला रोप जे आहे व्यवस्थित काढता येईल ट्रेमधून. आपल्याला ही जी रोप पडलेलं आहे ते दोन रुपये दहा पैशाला एक प्लांट असं पडलेलं आहे आपल्याला. तर आज ह्याची आपण लागवड करून घेणार आहोत. तिकडं आपलं रान तयार आहे आणि आजसुद्धा पाणी चालू आहे, कारण की काल पूर्ण बेड भिजलेलं नव्हतं, म्हणून आजसुद्धा याला पाणी सोड चालू केलेलं आहे आपण. आणि आता थोड्या वेळानंतर एक तास दीड तासानंतर आज आपण ह्याची लागवड चालू करणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना कलिंगडबद्दल माहिती पाहिजे असेल त्या शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी वेळोवेळी नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईन ड्रेचिंगचे, फवारणीचे. तर भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.